राज्य शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने दोन हजार वीस, दोन हजार एकवीस व दोन हजार बावीस करता विविध कृषी पुरस्कार जाहीर केलेत. त्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील सहा शेतकऱ्यांचा समावेश आहे. वसंतराव नाईक शेतकरी पुरस्कार दोन हजार एकवीस साठी कुडावळे तालुका दापोली येथील विनायक श्रीकृष्ण महाजन, युवा शेतकरी पुरस्कार दोन हजार एकवीस साठी कुंभवे दापोली येथील अनिल हरिश्चंद्र शिगवण, वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार सर्वसाधारण गट दोन हजार एकवीस साठी चिंचगरी रत्नागिरी येथील हेमंत यज्ञेश्वर फाटक, युवा शेतकरी पुरस्कार दोन हजार बावीस साठी लांजा येथील मिथिलेश हरिश्चंद्र देसाई, उद्यान पंडित पुरस्कार दोन हजार बावीस साठी डोर्ले रत्नागिरी येथील अजय रवींद्रनाथ तेंडुलकर, तर वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार सर्वसाधारण गट दोन हजार बावीस साठी चिपळूण निर्वाळ येथील संतोष शांताराम वाघे यांची निवड करण्यात आली आहे.